नमस्ते, मी KiranDahale अहमदनगरमध्ये अर्थात आत्ताच्या अहिल्यानगरमध्ये राहतो. माध्यमांमध्ये गेल्या काही वर्षांपासून मी काम करत आहे आणि प्रामुख्याने माझे जे विषय आहेत ते आपल्या अहिल्यानगरातल्या समस्यांशी संदर्भातच आहेत. त्यामुळं जेव्हा महापालिकेनं ठरवलं की माळीवाडा वेस पाडायची, तेव्हा एक नगरकर या नात्याने जे सच्च्या नगरकराला वाटतं किंवा वाटत असेल तेच मलाही वाटतंय. आणि ती भावना एकच आहे की काही झालं तरी नगरची शान असलेली माळीवाडा वेस ही पाडली जाऊ नये, कुठल्याही कारणास्तव. वाहतुकीचा कोंडमारा हे मुख्य कारण दिलं जातंय, पण नगरमधले अशी किती ठिकाणं आहेत जिथं रोज वाहतूक जाम होते. मग जिथं जिथं वाहतूक अगदी ट्रॅफिक जाम होते त्या प्रत्येक ठिकाणाच्या ज्या काही वास्तू असतील त्या तुम्ही पाडणार आहात का? हा पहिला प्रश्न आहे. दुसरं असं, वेस बाजूला केल्यानंतर तुमची वाहतूक व्यवस्थितच होणार आहे का? हा एक मोठा प्रश्न आहे. कारण जिथं मोकळ्या जागा आहेत तिथंही वाहतूक जाम होते. याचं कारण वाहतुकीचं नसलेलं कुठलंही नियोजन. या वास्तू ह्या वाहतुकीला अडथळा ठरत नाहीत, पण तुमचं नियोजन नाही हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. नगरच्या कुठल्याही भागात गेलं तरी ट्रॅफिक जाम झालेली असते. पार्किंगचा प्रश्न कायमचा आहे. कुठेही जा आणि प्रामुख्याने मुख्य बाजारपेठेमध्ये पार्किंगची व्यवस्थाच केलेली नाहीये. मग काय तिथली सगळ्या वास्तू पाडणार आहेत का आपण? माळीवाडा वेस, तिथं महात्मा फुलेंचा पुतळा पण आहे, पण या वेशी बाहेर जी अतिक्रमण आहेत ती काढण्याचा प्रयत्न तरी केलाय का? ती अतिक्रमणं काढली तरी माळीवाडा वेशीचा श्वास मोकळा होऊ शकतो, पण तसं करायचं नाही, वेगळंच काहीतरी करायचं. नियोजन शून्य कारभार काय असतो हे जर पाहिलं तर सध्याचं महापालिका प्रशासन हे त्याचं उत्तम उदाहरण आहे.
कारण कुठलंही असो, फक्त ज्याच्याने वाद उत्पन्न होतील अशी प्रक्रिया करायची, अशी कार्यवाही करायची, हेच धोरण महापालिकेचं आहे असं एकंदरीत वाटतंय. अतिक्रमण हटाव, पण नेमकं काही महत्त्वाची अतिक्रमणं हटवली जात नाहीत, जी गेल्या कित्येक वर्षांपासून आहेत. अगदी घर रस्त्यावर आलेलं आहे, पण अतिक्रमण पथक तिथं जात नाही किंवा त्यांना ते दिसत नाही. पण एखादा कष्टकरी माणूस, त्याचं अतिक्रमण यांच्या नजरेत भरतं, हरकत नाही. अतिक्रमण करणं हे चुकीचंच आहे, त्याचं समर्थन कुठल्याही बाजूने होऊ शकत नाही. पण त्याचबरोबर जेव्हा तुम्ही एखाद्या कष्टकऱ्याचं अतिक्रमण हटवता तेव्हा जे पैसे कमवून बसलेले आहेत त्या कमवलेल्या पैशावरही त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे, अशा लोकांची अतिक्रमण कधी काढणार तुम्ही? असो, विषय सध्या फक्त माळीवाडा वेशीचा आहे. तेव्हा प्रशासनाला हात जोडून नम्र विनंती आहे की तुम्ही नगरच्या ऐतिहासिक अहमदनगरच्या आणि आत्ताच्या अहिल्यानगरच्या इतिहासाच्या पाऊल खुणा पुसायचा प्रयत्न करू नका. कारण इतिहास असेल तरच भविष्य उत्तम घडत असतं. पण तुम्ही इतिहास पुसायला निघालेले आहात, तेव्हा कृपा करून या गोष्टी करू नका. तुमचं नियोजन व्यवस्थित करा, तुम्हाला कुठलीही वेस पाडायची गरज पडणार नाही. आणि मी माध्यमात काम करणारा एक कार्यकर्ता, मी असं समजतो की मी बऱ्याच नगरकरांचं भावनिकरित्या प्रतिनिधित्व करत आहे आणि हे भावनिक आवाहन सगळ्यांच्या वतीने करतोय. तेव्हा कृपा करून कुठल्याही वेस, माळीवाडा असेल, दिल्ली गेट असेल किंवा इतर कुठल्याही ज्या ऐतिहासिक पाऊलखुणा आहेत, ज्या आपल्या शहराचा इतिहास सांगतायत, त्या मिटवण्याचा प्रयत्न करू नका. कारण त्या नाही राहिल्या तर इथं एक दैदिप्यमान शहर होतं हे पुढच्या पिढीला सांगता येणार नाही. तेव्हा पुन्हा एकदा विनंती आहे की माळीवाडा वेस पाडू नका. धन्यवाद.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार KiranDahale.